काय म्हणते मंडळी, आता चाललो आम्ही बेसखेडला. श्रावण सोमवारमध्ये बेसखेडला खूप मोठा कार्यक्रम असते. हे पाहून घ्या, स्टॉपवर आलो आता आम्ही. हे पाहून घ्या, हे आमच्या गावाचा स्टॉप. आता निघालो आम्ही इथून बेसखेडला जायला. हे पाहून घ्या, पोट्टे जेवायला कसं चालले समोर एकदम. हे पाहून घ्या, संभा महाराजचं मंदिर आणि समोर पण हे पण संभा महाराजचं मंदिर आहे. लोक पाहून घ्या, जेवण करून येत आहे, कोणी जात आहे, कोणी येत आहे. खूप गर्दी राहते इथं. हे पाहून घ्या, आता आम्ही चाललो. आता पोचलो आम्ही बेसखेडच्या पुलावर. हे पाहून घ्या, हा आहे पूल बेसखेडचा. आता पोट्टे चालले जेवण करून सायकलनं वापस. कोणी ट्रॅक्टरनं आला, कोणी गाडीनं, कोणी ऑटोनं. हे पाहून घ्या, दोघं जण हसून राहिले, जेवण केलं म्हणे, तुम्ही टायमानं आले म्हणे. हे पहा आता मंदिर, आम्ही चाललो आता डायरेक्ट मंदिरात. हे पाहून घ्या, चंद्रपुरी महाराजचं मंदिर आहे. लोक पहा किती गर्दी आहे इथं. 300-400 वर्षापासून कार्यक्रम चालू राहते हा. दरवर्षी कार्यक्रम राहते श्रावण महिन्यात आणि श्रावण सोमवारचाच कार्यक्रम येते. हे पाहून घ्या, हे गजानन महाराजचा फोटो आणि गणपतीची मूर्त. आता चाललो आम्ही. हे पाहून घ्या, आता आम्ही चाललो इथून अंदर. ह्या घंटा वाजवला आम्ही इथून. आता जातो आम्ही अंदर. अंदर काही व्हिडिओ बरोबर निघत नाही, काऊन का गर्दीच अशी आहे आणि तिथं जास्त वेळ थांबू देत नाही. दुरूनच दर्शन घ्यावं लागते आणि जावं लागते. इथं आहे समाधी चंद्रपुरी महाराजची. हे पाहून घ्या तुम्ही, व्हिडिओ बरोबर निघत नाही काऊन, कारण की तिथं गर्दीच एवढी राहते, त्याच्यामुळे व्हिडिओच नाही निघत. पाहून घ्या, तरी बरी मी कसा बसा काढला. हे पाहून घ्या, आता पलटलो इथून. हे मंदिर आहे, इथं पण दर्शन घेतलं आम्ही. आता चाललो आम्ही बाहेर. तुम्हाला फोटो दाखवू चंद्रपुरी महाराजचा. हे पाहून घ्या, हा आहे चंद्रपुरी महाराजचा फोटो. इथं पण दर्शन घेतले आम्ही. आता निघतो आम्ही बाहेर. हे पाहून घ्या गर्दी, खूप सारी गर्दी राहते इथं. माझ्या गावातून आजूबाजूच्या गावचे पण लोक येतात. मी आहे बेलोऱ्याचा. हे पाहून घ्या पोट्ट. हे पाहून घ्या, काला करू करू जेवण करून राहिलंय. खूप मस्त स्वयंपाक राहते इथचा. हा आहे कालाचा प्रसाद. हे पाहून घ्या, हे पाहून घ्या माझ्या गावचे पोट्टे. पाहून घ्या कसे जेवण करून राहिले हे. पाहून घ्या कसे हसून राहिले. स्वयंपाकच खूप टेस्टी राहते हा. हे पाहून घ्या लोक, स्वयंपाक करण्यावर लोक इथं स्वयंपाक राहते. सकाळपासून तर रात्रीचे 12 वाजेपर्यंत जेवणाची सोय राहते. कधी पण या, जेवण करा.